जे वातावरण आहे ते शपथविधीचं आहे, हे माझ्या कपड्यांवरून तुम्हाला कळलं असेल, कारण माझी पत्नी वेशभूषाकार आहे. योग्य वेळी कोणते कपडे घालायचे हे तिने ठरवलेलं आहे. खरंच आजचा हा जो सोहळा आहे, नंदेश, सरिता, अत्यंत दृष्ट लागण्यासारखा तुम्ही आयोजित केलाय. इतके मान्यवर एका वेळेला व्यासपीठावर, आज नवीन ओळख झाली ज्ञानेश महारावांची, दीपालीताईंची, सुरेखा पुणेकरांची वेगळी ओळख झाली, राहुलची वेगळी, रोहितची वेगळी ओळख झाली, आदेश आणि सुचित्रा तर माझेच आहेत. आणि हे सगळं एका व्यासपीठावर जमवून आणणं, हे पुरस्कार वडिलांच्या नावाने, जे विठ्ठल उमप यांची एक माझ्या वतीने खास ओळख अशी आहे की 1979 साली खंडोबाचं लगीन INTसाठी, म्हणजे इंडियन नॅशनल थिएटरसाठी जे नाटक विधिनाट्य करण्यात आलं, त्यात शिवाजी साटम, रोहिणी हट्टंगडी आणि विजय कदम आणि विठ्ठल उमप, शाहीर विठ्ठल उमप यांची पात्रयोजना होती. शंकरराव धामणीकर हे आणि त्यांचा ग्रुप होता. प्रकाश खांडगे त्याचे मार्गदर्शक होते. त्या सुरेश चिकनेने लिहिलं होतं. त्यातल्या चार मंडळी इथे ह्या व्यासपीठावर उपस्थित आहेत. काही प्रत्यक्ष आहेत, काही अप्रत्यक्ष आहेत. ह्या गोष्टीचाही मला खूप आनंद होतो. आणि त्या विठ्ठल उमपांची माझी पहिली ओळख त्या नाटकाच्या रिहर्सलच्या दरम्यान झाली. आणि एक बुलंद आवाज, लहानपणापासून फू बाई फू काय सगळं ऐकलं होतं रेडिओवर, रेकॉर्ड्स असायचे तेव्हा. पण प्रत्यक्ष जेव्हा त्यांना ऐकलं, तो एक बुलंद आवाज. त्याच्या आधी आमच्याकडे मंगेश दत्त नावाचा एक बुलंद आवाज होता माझ्या अलवारा डाकू नाटकामध्ये. आणि त्याच्यानंतर लगेच ते नाटक बघूनच मला INTने हे नाटक करायला बोलवलं. तर अशा नाटकामध्ये एक बाजू संगीताची, त्याचं संगीत मीच केलं होतं, शंकरराव धामणीकर, आणि एका बाजूला रुरलमध्ये म्हणजे शहरी कास्टिंग जे होतं त्याच्यामध्ये शिवाजी, रोहिणी, विठ्ठल उमप, विजय कदम, जुईली देऊस्कर ही सगळी मंडळी होती. आणि दुसऱ्या बाजूला लोककलाचे शंकरराव धामणीकर आणि त्यांची टीम. असा तो एक छान प्रयोग होता आणि त्या प्रयोगाचे अनेक प्रयोग झाले.
तिथून मला माझं ते पहिलं खऱ्या अर्थाने सेमी व्यावसायिक नाटक, मग टुरटूर आलं 83ला आणि सगळं आलं. या सगळ्या प्रवासामध्ये अनेक सहकारी माझ्याबरोबर आले. जनरली जीवनगौरव पुरस्कार देणारे आयोजक असतात ते आधी घरी जातात, ज्यांना पुरस्कार द्यायचा हा काठी घेऊन चालतोय का, दोन नातवंड याच्या खांद्यावर हात ठेवून येणार आहे का वगैरे हे असेल तरच ते पुरस्कार दिले जात होते पूर्वी. पण अलीकडे 2-3 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने जे कार्यरत आहेत अशा लोकांना हे जीवनगौरव पुरस्कार दिले जात आहेत. रोहिणीताई त्यातली एक आहे, सुहासताईला मिळालं, दिलीप प्रभावळकरला हाच पुरस्कार गेल्या वर्षी दिला. ही सगळी कार्यरत मंडळींना दिल्यामुळे ना एक वेगळा आनंद आणि वेगळं अग्निबाण कार्याला लागतो. हा फुलस्टॉप नाही आहे. माझी यावर्षी 2 नाटकं, व्यावसायिक नाटकं, एक वेब सिरीज, एक सिनेमा आणि 2 पुस्तकं लिखाणामध्ये आहेत. क्लोज एन्काउंटर हे माझं पुस्तक राजहंसने काढलं, हिरवी पोर्ट्रेट्स पुस्तक काढलं आणि माझ्याबरोबर ज्या सगळ्यांना ज्यांना ब्रेक मिळाला, मग मी काय कोणाला ब्रेक दिला नाही, ही सगळी कर्तृत्व मंडळी, दिग्दर्शकाचं काम करेक्ट ठिकाणी, म्हणजे डेंटिस्ट असा ना जसा एक दाढ पडल्यानंतर योग्य ती दाढ तिथे बसवतो, तशी माझ्या नाटकात कास्टिंग योग्य त्या लोकांना मी केलेल्यामुळे ते बरोबर ती कवळी नीट बसली आणि ती सगळी काही चावू शकणारी कवळी होती. त्यामुळे पुढे ही सगळी मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये गाजली, अगदी लक्ष्मीकांत बेर्डेपासून माझ्या आदेश बांदेकरपर्यंत. तर ही सगळी, ह्या सगळ्या त्यांच्या कर्तृत्वाचा भाग आहे. माझा फक्त हात लागला, मम म्हणायला ही सगळी मंडळी होती. आज ह्या सगळ्यांनी जाहीर उल्लेख करणं ह्याच्यासारखी गुरुदक्षिणा नाही आहे. आदेश प्रशांत दामले ते उल्लेख करतो. अनेक जे आहेत ज्यांनी माझ्याबरोबर काम केलं, विजय पाटकर आहे, हा नंदेश, समीराने पहिल्यांदा टुरटूर जेव्हा नेक्स्ट टाइम आलं तेव्हा समीराला मी ते आणखी पण हात इथे वर आहेत. अरे वाड्या आहे तो, वा वा वा, वाड्या सर्वत्र पूज्यते. जिथे जिथे समारंभ चांगले असतात तिथे तिथे जयवंत वाडकर असतात. उद्या सकाळी फेसबुकमध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतील. इथे माझे निर्माते आलेले आहेत, गोडसे साहेब आहेत, किंवा आता अलीकडे मी ज्यांचं नाटक केलं मराठवाड्याचे प्रदीप आडगावकर आहेत, काही मंडळी, विशेषतः माझी फॅमिली आहे जिने माझ्याबरोबर हे साधं करिअर नसतं नाट्य सिनेमा क्षेत्रातलं, गेले 56 वर्ष जी माझ्याबरोबर आहे, त्यातली लग्नाची 48 वर्ष आणि त्याच्या आधीची 6 अशी माझी पत्नी अनिता, माझी मुलं, माझी सून, माझे सगळे गुरु आज मला आठवत आहेत. माझे आध्यात्मिक गुरु रामकृष्ण क्षीरसागर महाराज, दामू केंकरे नाटकातले, सिनेमातले राजदत्त, गिरीश घाणेकर, संगीताचे गुरु माझे लक्ष्मीकांत प्यारेलाल, ज्यांना ऐकून ऐकून मी एकलव्य पद्धतीने गालो. माझे वाद्यातले गुरु ते पण ऐकून ऐकून उस्ताद अल्ला रखा साहेब, झाकीर साहेब आणि आज ज्यांचा कार्यक्रम इथे असणार आहे हे तौफिक कुरैशी यांच्या व्हिडिओज बघून मी रियाज चालू ठेवलेला आहे. विजय चव्हाण, पंडित विजय चव्हाण, पंडित झालेत ते आता, पण आमच्या हमाल दे धमालमधले जे सगळे रिदम आहेत ते विजय चव्हाण, माधव पवार ह्या लोकांनी वाजवलेले. हमाल दे धमालची मी आदेशला एक समोरून एक आठवण, तो लक्षात आहे की ना माहिती नाही, आमची एक सिरियल रिजेक्ट झाली त्या काळामध्ये. सारे प्रवासी घडीचे जयवंत दळवींवर एक सिरियल वर्कआउट केली होती आणि ती रिजेक्ट झाली. माझ्याबरोबर आदेश तेव्हा माझा सहाय्यक म्हणून काम करायचा, सगळं तो म्हणाला जसं पडेल ती कामं. मला अगदी गाडीने घरी सोडून तो स्वतः बसने निघून जायचा. इतकी सेवा त्याने त्या काळामध्ये केलेली आहे. सेवा म्हणूया आपण, कारण ते काय मी काय त्याला सांगितलं नव्हतं हे सगळं कर, पण तो करायचा. तर ती रिजेक्ट झाल्याबरोबर एक भयंकर मनस्ताप झाला, खूप मोठा धक्का बसला की जयवंत दळवींच्या ह्याच्यावर रिजेक्शन आपल्याला कसं काय मिळतं. आणि त्यामुळे मी एक त्यावेळेला विचार केला की आता आपल्यासमोर प्रेक्षक आणि आपण याच्यामध्ये कोण नसावं. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एक वार होता, सिद्धिविनायक मंदिरामध्ये मी आदेशला सांगितलं, एक कोरी वही घेऊन ये. माझी पत्नी, मी आणि आदेश आम्ही तिघांनी जाऊन सिद्धिविनायक महाराजांच्या समोर त्या कोऱ्या वहीवर लिहिलं, निशांत चित्र निर्मित हमाल दे धमाल. आणि असं ते कोरी वही त्याच्यावर ठेवली आणि तिघांनी पाया पडून आशीर्वाद घेतला आणि सांगितलं हे आमचं आता सत्यात उतरू दे. पुढे 2 वर्षांनी तो सिनेमा रजतपटावर आला. आदेश तेव्हा माझ्याबरोबर होता. पुरूचा आदेश म्हणायचे त्याला त्यावेळेला. तुम्हाला तो मंगलगाणीमध्ये दिसला असेल, मुंबई मुंबई दिसला असेल, हमाल दे धमाल आजही तो दिसतो. तर असे अनेक मंडळी माझ्याबरोबर ज्यांचा प्रवास सुरू झाला ते आजपर्यंत सगळीकडे आपल्याला दिसतात. मला त्या गोष्टीचा आनंद एवढाच आहे की माझा कुठेतरी हातभार लागला. आज हा पुरस्कार ज्या पद्धतीने साजरा होतो आणि मला वाटलं होतं नुसता पुरस्कार दिला जातो, पण ही एवढी मोठी संगीत सभा, विशाल कृष्णांचं आपण कथ्थक नृत्य पाहिलं, केवढी मोठी परंपरा संगीताची आपल्याला त्याबरोबर दिसली. इथून पुढे आता विजय चव्हाणांचं आपण कसं बघणार आहोत, तौफिकजींचं तो वाद्यवृंद. तर मला आजच्या पुरस्काराचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन हे कार्यक्रम हा आहे. पुरस्कार तर आहेच आणि इतकी सुंदर ट्रॉफी तुम्ही सुवर्णाने मंडित अशी दिलेली आहे, ही माझ्या घरात योग्य ठिकाणी, खास ठिकाणी ठेवली जाईल ह्याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि हा जीवन गौरव पुरस्कार हा माझ्या कारकिर्दीला सुद्धा आता 50वं वर्ष हे सुरू आहे, पूर्ण झालेलं नाही आहे, पण ते काय, ही वर्ष जातात, आपलं त्याच्यामध्ये काही क्रेडिट नसतं. आपण झोपतो, दुसऱ्या दिवशी उठतो तेव्हा नवीन वर्ष, नवीन दिवस, नवीन सगळं सुरू झालेलं असतं. त्यात आपण काय सूर्य नेऊन ॲडजस्ट करत नाही किंवा आपली ग्रहदशा वगैरे नीट करत नाही, ते होतं. तर तसं हे झालेलं आहे. आणि आनंद एवढाच आहे की ती सगळी आज जो पुरस्कार रोहिणी हट्टंगडी यांच्या हस्ते मिळणं ही एक खास बाब आहे माझ्यासाठी, कारण खंडोबाच्या लगीनमध्ये ज्या पद्धतीने रोहिणीने जो आविष्कार केला होता, तिचं एक त्याच्या आधी एक नाटक आलं होतं चांगुणा म्हणून, आणि त्याच्यानंतर हे जयदेव हट्टंगडी आमचे खूप मित्र, ज्यांना त्या काळातल्या बडिंग लोकांना जयदेव हट्टंगडींचा एक वरदहस्त असायचा. काय चाललंय तुमचं, काय हे नाही ते नाही, असं करून आमच्या या मंडळी सादर करून यांचे मार्गदर्शक होते. टुरटूरच्या मुहूर्ताला रोहिणी हट्टंगडी आणि जयदेव हट्टंगडी हे खास पाहुणे होते माझे. टुरटूरच्या मुहूर्ताला म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये त्याचा मुहूर्त आला आणि जे रोहिणी तिच्या 6 महिन्याच्या बाळाला घेऊन आली होती आणि माझाही बाळ तेव्हा 6 महिन्याचा होता, ते आज इथे समोर बसलेलं आहेत माझ्या सुनेसकट. तर हे सगळे योगायोग ह्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळतात. सुचित्राने माझ्या एका हिंदी सिरियलमध्ये काम केलं होतं, तेव्हा मी तिला सुनबाई म्हणून वाटेल त्या फॅसिलिटीज त्या काळात दिलेल्या आहेत, ती आठवत असेल तिला. तर ह्या सगळ्या विस्मृतीत गेलेल्या गोष्टी या पुरस्कारामुळे जाणवल्या, लोककलांच्या विश्वात गेलो, संगीताच्या विश्वात परत आलो आणि ह्या सगळ्या गोष्टी मला आपल्याला ते ऐकायचं पुढचं कोणीही जाऊ नये ह्यासाठी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.